या 2024 नंतरच्या महाराष्ट्राकडे आपण कसं पाहता?
ते मला असं वाटतं की महाराष्ट्र वेगाने प्रगतीच करतो आहे, मात्र राजकीय संस्कृती जी महाराष्ट्रातली आहे त्याच्यावर पुनर्विचार करण्याची गरज ही सर्व पक्षांना आहे. महाराष्ट्रातलं जे राजकीय वातावरण होतं ते आपल्याला योग्य कसं करता येईल याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. मी शपथविधीच्या निमित्ताने माननीय पवार साहेब असतील, माननीय उद्धवजी ठाकरे असतील, माननीय सुशीलकुमार शिंदेजी असतील, माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील किंवा सन्माननीय राज ठाकरे साहेब असतील, अशा सगळ्या प्रमुख लोकांना त्या ठिकाणी स्वतः फोन करून त्यांना निमंत्रण दिलं. त्यातल्या प्रत्येकाने माझं अभिनंदन केलं, मला शुभेच्छा दिल्या. काही व्यक्तिगत कारणाने ती लोक येऊ शकले नाहीत, पण त्यांनी शुभेच्छा दिल्या. मला असं वाटतं की जो राजकीय संवाद महाराष्ट्रामध्ये आणि इतर राज्यांमध्ये आणि विशेषतः दक्षिणेच्या राज्यांमध्ये जे काही अंतर आहे ते हेच अंतर आहे की महाराष्ट्रात राजकीय संवाद हा काही संपला नाही. आपण अनेक राज्यांमध्ये असं बघतो की दोन पक्षांमध्ये किंवा दोन नेत्यांमध्ये इतका विसंवाद असतो की हिंदीमध्ये ज्याला खून के प्यासे म्हणतो अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. ती महाराष्ट्रात नव्हती, आजही नाही आणि ती पुढे राहू नये हा माझा प्रयत्न असेल.
यालाच जोडून बघतोय, एक तर तुम्ही राहाल नाही तर मी, असं म्हणणाऱ्यांना काय उत्तर द्याल?
<laughs> नाही, मी त्याच वेळेस सांगितलं होतं की राजकारणात सगळेच राहतात, तेही राहतील, मी राहील, आम्ही सगळेच राहणार आहोत.
Sanjay Bapat, Sanjay Bapat, one minute, Sanjay Bapat, Sanjay Bapat, one minute, Sanjay Bapat, Sanjay एक मिनिट, संजय बापट.
सीएम सर, पायाभूत सुविधा हा तुमचा आवडता विषय असतो. तुम्ही मागच्या टर्ममध्ये समृद्धी महामार्ग पूर्ण केला, त्याच्यानंतर या टर्ममध्ये तुम्ही सुरुवात केली होती की शक्तीपीठ महामार्ग, त्याची काय पण निवडणुकीच्या वेळी त्याचं भूसंपादन वगैरे सगळं स्थगित करण्यात आलं होतं.
शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात सांगली जिल्ह्यापर्यंत त्याला पूर्ण समर्थन आहे आणि सगळे शेतकरी आमच्याकडे येऊन सांगतात की तुम्ही भूसंपादन करा. सांगली जिल्ह्यातल्या काही भागात त्याला समर्थन आहे, पण कोल्हापूर जिल्हा जिथे सुरू होतो तिथे मात्र त्याला खूप मोठ्या प्रमाणात विरोध आहे. आणि आम्ही ज्यावेळी समृद्धी महामार्ग केला त्यावेळी आम्ही विरोध पत्करून नाही केला, लोकांना समजून केला. त्यामुळे आमचा यात प्रयत्न असा असेल की ज्या भागापर्यंत विरोध नाही तिथपर्यंतची अलाइनमेंट आता फायनल करायची आणि पुढची अलाइनमेंट जी आहे ती आपल्याला सगळ्यांची चर्चा करून काही पर्यायी अलाइनमेंट काढता येते का याचा विचार आपण करू. कारण शेतकऱ्यांना नाराज करून शेतकऱ्यांच्या जमिनी जबरदस्तीने घेऊन विकास करण्याची मानसिकता आपली नाही आहे. त्यामुळे काही पर्यायी रस्ते तयार करता येतील किंवा त्याला एक्झिस्टिंग जो काही हायवे आहे त्याला कोल्हापूरच्या आधी कुठे जोडता येईल का, किंवा अजून काही एखादा आपल्याला फ्लायओव्हरच्या माध्यमातून काही निर्णय करता येईल का, असं चर्चेतनं मार्ग काढू. पण मला असं वाटतं की सांगली जिल्ह्यापर्यंत तर शक्तीपीठ महामार्गाला मोठ्या प्रमाणात समर्थन आहे. आणि माझा या महामार्गावर एकाच कारणाकरता थोडासा जोर आहे की जसं समृद्धी महामार्गामुळे विदर्भ आणि मराठवाड्यातले, विशेषतः संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याचं चित्र बनवलं म्हणजे.
राज्याचे नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांसोबत संवाद साधला आणि पत्रकारांनी विचारलेल्या अनेक प्रश्नांना उत्तर दिली. यावेळी त्यांनी एकतरी तुम्ही राहाल नाहीतर मी या उद्धव ठाकरे यांच्या इशाऱ्यावरही भाष्य केले. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील महायुतीच्या महाविजयानंतर आज भाजपा नेते देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची तिसऱ्यांदा शपथ घेतली. यानंतर आता राज्यात देवेंद्र 3.0ला सुरुवात झाली आहे. मुंबईतील आझाद मैदानावर हा भव्य समारंभ पार पडला. यानंतर राज्याचे नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांसोबत संवाद साधला आणि पत्रकारांनी विचारलेल्या अनेक प्रश्नांना उत्तर दिली. यावेळी त्यांनी एकतर तुम्ही राहाल नाहीतर मी या उद्धव ठाकरे यांच्या इशाऱ्यावरही भाष्य केले. यावेळी 2024 नंतरच्या महाराष्ट्राकडे कसे पाहता असे विचारले असता फडणवीस म्हणाले, मला असे वाटते की महाराष्ट्र वेगाने प्रगती करत आहे, मात्र महाराष्ट्रातील राजकीय संस्कृतीवर पुनर्विचार करण्याची गरज सर्व पक्षांना आहे. महाराष्ट्रातील राजकीय वातावरण योग्य कसे करता येईल याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. मी शपथविधीच्या निमित्ताने माननीय पवार साहेब, माननीय उद्धव ठाकरे, माननीय सुशीलकुमार शिंदेजी, माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब किंवा सन्माननीय राज ठाकरे साहेब असती अशा सर्व प्रमुख लोकांना स्वतः फोन करून निमंत्रण दिले. त्यातील प्रत्येकाने माझे अभिनंदन केले, मला शुभेच्छा दिल्या. काही व्यक्तिगत कारणाने ती लोक येऊ शकली नाहीत, पण त्यांनी शुभेच्छा दिल्या. फडणवीस पुढे म्हणाले, मला वाटते की महाराष्ट्रामध्ये, इतर राज्यामध्ये आणि विशेषतः दक्षिणेकडील राज्यामध्ये जे अंतर आहे ते हेच आहे की महाराष्ट्रात राजकीय संवाद कधी संपला नाही. आपण अनेक राज्यामध्ये पाहतो की दोन पक्षामध्ये किंवा दोन नेत्यामध्ये एवढा विसंवाद असतो की हिंदीमध्ये ज्याला खून के प्यासे म्हणतात अशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. ती महाराष्ट्रात नव्हती, आजही नाही आणि ती पुढे राहू नये हा माझा प्रयत्न असेल. यावेळी एकतर तुम्ही राहाल नाहीतर मी असे म्हणणाऱ्यांना तुम्ही काय उत्तर द्याल असे विचारले असता फडणवीस म्हणाले, नाही नाही, मी त्याच वेळी सांगितलं होतं की राजकारणात सगळेच राहतात, तेही उद्धव ठाकरे राहतील आणि मीही राहील, आम्ही सगळेच राहणार आहोत. विधानसभा निवडणुकीपूर्वी शिवसेना पदाधिकाऱ्यांसोबत संवाद साधताना उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीसांना इशारा दिला होता. ते म्हणाले होते, कालपर्यंत माझ्यासोबत असणारे लोक आज माझ्या घरावर चालून येत आहेत. अनिल देशमुखांनी सांगितले की कसे मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी या फडणवीसांचे डाव होते. हे सगळे सहन करून मी हिमतीने उभा राहिलेलो आहे. एक तर तू तरी राहशील नाहीतर मी तरी राहीन.